तुम्ही हा, तुम्ही घेतला म्हणून घ्या.
हा, हे घेतलं. पैसे?
पैसे उधारी.
उधारी.
ते दाखवा, ते दाखवा. इकडे, इकडे दाखवा ते.
घ्या, तुम्ही घ्या एक.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं देण्यात येणारी रविवारची वंदना आज महाबोधी बुद्ध विहार पाच बंगला या ठिकाणी खूप आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, तसेच मंडळाचे पदाधिकारी, लहान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. भगवान बुद्धाच्या कालखंडामध्ये पौर्णिमांना अनन्यसाधारण महत्व आहे. ज्याप्रमाणे इतर पौर्णिमांना महत्व आहे, त्याप्रमाणे ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेचं सुद्धा खूप महत्व आहे. या पौर्णिमेला मुख्यत्वे करून दोन घटना आहेत. पहिली घटना म्हणजे भगवंताची राजगृहाला भेट आणि दुसरी घटना देवदत्ताची ईर्ष्या. ह्या दोन घटना या पौर्णिमेला घडलेल्या आहेत. भगवंतांनी म्हणजे सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर भगवान बुद्धांनी राजगृहाला जायचं ठरवलं होतं. तर तेव्हा ते राजगृहामध्ये गेले. राजगृहामध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे एक पांडव टेकडी आहे, त्या पांडव टेकडीच्या पायथ्याशी त्यांनी एक पर्णकुटी बनवली आणि त्या पर्णकुटीच्या शेजारी त्यांनी रात्रभर मुक्काम केला पर्णकुटीमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी राजगृहामध्ये ते चारिकेसाठी गेले तेव्हा त्यावेळेस त्या सिद्धार्थ गौतमाला पाहण्यासाठी लोकांचा घोळका सिद्धार्थ गौतमाच्या आजूबाजूला म्हणा किंवा त्या पर्णकुटीच्या शेजारी जमलेला होता. आणि एवढ्या त्या मगध देशाचा राजा बिंबिसार राजा छतावरून टहलत होता, फिरत होता आणि त्याला तो पांडव टेकडीच्या शेजारी तो जो घोळका आहे लोकांचा, तो घोळका दिसला. तेव्हा लोकांना त्याने त्यांच्या सेवकांना विचारलं की काय बाबा, तो समोर त्या पांडव टेकडीजवळ तो घोळका लोकांचा जमलेला आहे, तर तो कशाचा घोळका आहे? तेव्हा लोकांनी सांगितलं, त्याच्या सेवकांनी सांगितलं की तो त्या ठिकाणी एक भिक्षू आहे किंवा त्या ठिकाणी एक साधू आहे, त्याला पाहण्यासाठी लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत. तेव्हा त्या राजाने सांगितलं की तो काय काय करतो, कुठे कुठे जातो यावर फक्त तू लक्ष ठेव आणि काय शेवटी कुठे जातो, तो कुठे राहतो, तर हे मला येऊन तू सांग. तर अशा प्रकारे त्या बिंबिसार राजाच्या सेवकानं तो सेवक त्या तिथपर्यंत आला, तो पांडव टेकडीपर्यंत, आणि सिद्धार्थ गौतमाच्या सोबत बोलला काहीच नाही, परंतु सिद्धार्थ गौतमाची जी काही हालचाल होती ती हालचाल त्यानं कटाक्ष केला, लक्ष केलं. तर सिद्धार्थ गौतम त्यावेळेस नेमके राजगृहामध्ये चारिकेसाठी गेले. चारिका केल्याच्या नंतर त्यांनी चारिका प्राशन केली आणि एका टेकडीवर जाऊन बसले आणि तो तसाच्या तसा निरोप त्या राजसेवकानं बिंबिसार राजाला सांगितला की म्हणते तो जो व्यक्ती आहे, तो जो साधू आहे, तो त्या टेकडीवर तिथे जाऊन बसला आहे. तर मोजका असा लवाजमा घेऊन तो बिंबिसार राजा सुद्धा सिद्धार्थ गौतमाला पाहण्यासाठी किंवा भेटण्यासाठी गेला. तिथे गेल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमाचं त्यानं ते रूप पाहिलं. सिद्धार्थ गौतमाच्या अंगावरचे जे काही 32 लक्षण आहेत ती लक्षणं त्याच्या लक्षात आली. तर त्याला वाटलं की हा काही साधा सुद्धा माणूस नाही, म्हणून तो सिद्धार्थ गौतमाला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो. म्हणते तुझ्या ऋषीची आणि माझी बरेच दिवसाची मैत्री आहे. त्याने पहिले विचारलं की तू कोण आहे, कुठून आले, काय आले? तर त्यानं सिद्धार्थ गौतमाला सांगितले म्हणजे मी शाक्य कुळातील शुद्धोधन राजाचा औरस पुत्र आहे आणि दुःखाचा जे दुःखमुक्तीचा जो काही मार्ग आहे तो मार्ग शोधण्यासाठी मी गृहत्याग केलेला आहे किंवा घर सोडलेला आहे.
तर सिद्धार्थ गौतमाला समजवण्यासाठी किंवा घरी जाण्यासाठी त्यांना अनेक परीने सिद्धार्थ गौतमाला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु मात्र सिद्धार्थ गौतम समजले नाही. आणि सिद्धार्थ गौतमाने सांगितले की नाही, आता मी एकदा गृहत्याग केला, आता वापस घरी जाणार नाही जोपर्यंत माझं ध्येय किंवा उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. आणि सिद्धार्थ गौतमाच्या समोरचं ध्येय आणि उद्दिष्ट एकच होतं की दुःख मुक्तीचा मार्ग शोधून काढणे. तर बिंबिसार राजाला वाटलं की आता हा माणूस काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, म्हणून बिंबिसार राजाने त्या सिद्धार्थ गौतमाजवळ वचन घेतलं की म्हणजे ठीक आहे, तुझं जेव्हा ध्येय किंवा उद्दिष्ट जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तू माझ्या राज्यामध्ये मला भेटशील. तर अशा प्रकारे बिंबिसार राजा आपल्या घराकडे निघून गेला आणि तिथून मग सिद्धार्थ गौतम समोरच्या मार्गाला लागले. आणि तिथे वाटेत त्यांना भृगुऋषीचा आश्रम आहे, आलार कलाम आहे, उदकराम गुप्त आहे, बरेच लोकांचे आश्रम सिद्धार्थ गौतमाला लागले. आणि त्या त्या आश्रमाला, प्रत्येक आश्रमाला सिद्धार्थ गौतम भेट दिली. आणि त्या भेटीमध्ये आपल्याला कोणाकडून काही घेण्यासारखं आहे काय? ज्या मार्गासाठी आपण बाहेर पडलेलो आहोत, गृहत्याग केलेला आहे, आपण आपल्या आप्तस्थ नातं घर गोड सगळं काही त्यागलेलं आहे, तर त्यामधून आपल्या यांच्याकडून काही घेता येईल का म्हणून सिद्धार्थ गौतम प्रत्येकाच्या आश्रमाला भेट दिली. परंतु सिद्धार्थ गौतमाला त्यांच्याकडून काही भेटण्यासारखं काही किंवा काही घेण्यासारखं वाटलं नाही. फक्त त्यांना या आलार कलामापासून ध्यान साधनेच्या 5 पायऱ्या आहे आणि सांख्य तत्वज्ञान या दोन गोष्टीचं ज्ञान सिद्धार्थ गौतमानं आलार कलामुनीकडून घेतलं. आणि जे ध्यान साधनेची जी 8वी पायरी आहे उदक रामपुत्ताकडे होती, त्या 8व्या पायरीचं ज्ञान सिद्धार्थ गौतमानं त्या उदक रामपुत्ताकडून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे या दोघांकडून जे काही ज्ञान घ्यायचे तेवढं घेतलं. त्यामध्ये असा एक कपिल नावाचा सुद्धा एक तत्वज्ञ होता सिद्धार्थ गौतमाच्या पहिले. त्याचं तत्वज्ञान सिद्धार्थ गौतम तपासून पाहिलं. सिद्धार्थ गौतमाला वाटलं की याच्या तत्वज्ञानामध्ये काय आहे, कारण तो सुद्धा कपिल मुनी म्हणजे मानलेला व्यक्ती होता. तर त्याच्यामध्ये काही 2-3 गोष्टी अशा होत्या की त्याचंही एक तत्व होतं की जगामध्ये दुःख आहे. त्याचे तत्व त्याच प्रकारे होतं की सिद्धार्थ गौतमाला जेव्हा त्याच्यावर म्हणजे कटाक्ष केला किंवा त्याचा अभ्यास केला किंवा त्याला पाहिलं तर सिद्धार्थ गौतमाला लक्षात आलं की नाही, याची ही गोष्ट खरी आहे. परंतु मुनीने हे सांगितलं आहे, कपिल मुनीने, की फक्त दुःख आहे एवढंच त्यानं सांगितलं, परंतु मात्र त्यानं दुःखमुक्तीचा मार्ग सांगितलेला नाही. परंतु सिद्धार्थ गौतमाने मात्र त्या दुःखमुक्तीचा मार्ग काय आहे हा सुद्धा त्यांनी शोधून काढलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाने ज्याच्याकडून जे काही घ्यायचे ते ते पाहिलं आणि शेवटी ते उरुवेला या ठिकाणी आले. उरुवेला या ठिकाणी तिथे म्हणजे ते अशा प्रकारे त्यांनी तिथे तपश्चर्या चालू केली होती. त्याच्या आधी उरुवेला यायच्या पहिले की त्यांच्या हाडाचा म्हणजे शरीराचा पूर्ण सापळा झालेला होता. आणि अशामध्ये ते उरुवेला या ठिकाणी आले. तिथून त्यांनी सुजातेची खीर घेतली. सुजातेची खीर घेतल्याच्या नंतर तिथून ते बुद्धगयामध्ये गेले. बुद्धगयामध्ये गेल्यानंतर 4 आठवड्यामध्ये त्यांनी ध्यान प्राप्ती करून घेतली. ध्यान प्राप्ती करून घेतल्यानंतर त्यांनी 62 लोकांचा एक संघ त्यांनी तयार केला आणि त्या 62 लोकांना त्यांनी असं म्हणजे सांगितलं की तुम्ही 62 लोक 62 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जा आणि माझा धर्माचा प्रचार आणि प्रसार करा. धम्मदूत म्हणून त्यांनी पाठवलेले होते. अशा प्रकारे आणि मग आता हे 62 लोकांना पाठवलं म्हणून भगवान बुद्ध किंवा सिद्धार्थ गौतम एका ठिकाणी थांबले असंही नाही. सिद्धार्थ गौतम सुद्धा त्या उरुवेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यपाकडे गेले होते. त्यांनी सुद्धा त्यांना उपदेश केला. कारण सिद्धार्थ गौतमाचा उद्देश हा होता की जर आपण एका व्यक्तीला जर आपण धम्मामध्ये जर प्रवचित करून घेतलं तर त्या उरुवेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यपाचे हजार लोक होते. म्हणून त्यांना असं वाटलं की आपण यांच्याकडून आपण काही घेऊ शकतो. अशा प्रकारे त्या उरुवेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप हे 62 लोक अशा प्रकारे बराच मोठा संघ भगवान बुद्धाचा झाला. आणि त्यानंतर पूर्ण त्या पूर्ण संघ घेऊन ते राजगृह या ठिकाणी गेले. आणि राजगृह या ठिकाणी गेले त्यानंतर तिथे बिंबिसार राजा वगैरे आला. बिंबिसार राजाला माहित पडलं की आपल्या वेळुवनामध्ये भगवान बुद्धाचा संघ आलेला आहे. म्हणून बिंबिसार राजा त्याच्या राज्यातले लोक घेऊन त्याचे सैनिक, अधिकारी, जे काही राजाधिकारी, मंत्री सगळे लोकांना घेऊन तिथे आला. आणि तिथे त्या बिंबिसार राजानं दीक्षा ग्रहण केली, उपासकाची दीक्षा ग्रहण केली. अशा प्रकारे म्हणजे या राजगृहाला भगवान बुद्धाची भेट म्हणजे ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेची भेट आहे. त्यानंतर देवदत्ताची ईर्ष्या आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. देवदत्त हा लहानपणापासून, हा कोणाचा मुलगा आहे देवदत्त? हा सिद्धार्थ गौतम, आपला जो देवदत्त आहे सिद्धार्थ गौतमाचा हा आतेभाऊ आहे. हा कोण आहे? आतेभाऊ आहे. हा अमिताचा मुलगा आहे. आणि हा लहानपणापासून आता जेव्हा हंस पक्षाला बाण मारला होता तेव्हापासून सिद्धार्थ गौतमाच्या विषयी त्याच्या मनामध्ये तिरस्काराची भावना होती. त्याने अनेकदा भगवान बुद्धाला मारण्याचा प्रयत्न केला. एकदा त्यानं नालागिरी नाथ हत्ती सोडला, एकदा त्यानं मारेकरी पाठवले होते, एकदा त्यानं तो दगड उचलून दिला. अशा प्रकारे बरेचदा सिद्धार्थ गौतमाला मारण्याचा त्याने प्रयत्न केला. तर कशासाठी? तर नुसतं या धर्माचा वारस कसा, म्हणजे वारसदार मी कसा होईल, या धम्माचा वारसदार मी कसा होईल नुसतं यासाठी त्यानं भगवान बुद्धाला मारण्याचा प्रयत्न केला होता. परंतु भगवान बुद्ध म्हणतात की नाही, माझा वारस तू होऊ शकत नाही, मी गेल्याच्या नंतर कदाचित माझा वारस माझा धम्मच आहे. आणि त्यांनी वारस म्हणून म्हणा किंवा त्यांनी काय जाणलं भगवंतांनी, तर त्यांनी त्यांचे जे काही दोन सोबती आहेत, जो सारीपुत्त आणि महामोगलान आहेत, त्यांना म्हणजे आपले धम्माचे दायक बनवले किंवा धम्माचे दोन हात त्यांनी बनवून टाकले. म्हणजे अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या देवदत्ताला वारसदार होऊ दिले नाही. आणि अशा प्रकारे हा देवदत्त शेवटी, जेव्हा हा देवदत्त शेवटी मरणासन्न अवस्थेमध्ये झाला, त्याच्याकडून जे काही पद होते सगळ्या राजे लोकांनी त्याचे पद म्हणजे अजातशत्रूने बिंबिसार राजाच्या अजातशत्रूकडे राजगृहाचं पद गेलं, म्हणजे तो राजा झाला अजातशत्रू, त्याचे सगळे पद काढण्यात गेले. आणि त्यानंतर शेवटी मरणासन्न अवस्थेमध्ये तो हा देवदत्त आला. तेव्हा देवदत्त म्हणतो की मी आता मरणासन्न अवस्थेमध्ये आहो, मी मरणार आहो, भगवान बुद्धासोबत मी वैरत्वाने वागलेला आहो, परंतु मी प्रायश्चित्त म्हणून भगवंताचं शेवटच्या क्षणी तरी माझं कमीत कमी दर्शन व्हायला पाहिजे असं देवदत्ताला वाटलं. म्हणून काही मोजके लोक घेऊन ते त्याची पालखी घेऊन राजगृहावरून तो इकडे श्रावस्तीमध्ये यायला निघाला. त्याची पालखी श्रावस्तीमधून अशी जवळजवळ त्या श्रावस्तीजवळ एक तलाव आहे, त्या तलावाजवळ सरोवराजवळ आणली. आणि त्याचे जे पालखी वाहणारे जे लोक होते, त्या पालखी वाहणाऱ्या लोकांना वाटलं की आपण थोडंसं फ्रेश झालं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे. त्यांनी पालखी अशी त्या रस्त्याच्या बाजूला केली. एका इकडून दलदल आहे, एका इकडून सरोवर आहे, मधात रस्ता आहे, ही पोझिशन आहे. आणि त्यांनी ती पालखी बरोबर त्या रस्त्यावर अशी उतरवली आणि ते लोक बरोबर असे सरोवरामध्ये उतरले. त्यांनी हातपाय वगैरे तोंड वगैरे धुतले, फ्रेश झाले, पाणी वगैरे पिले. आणि याच्यामध्ये आता हा बसू बसू तिथे मोराडला असेल म्हणा किंवा कंटाळला असेल थोडंसं, त्याला वाटलं की आपण उभं व्हावं म्हणून. आता इकडे पहा, सिद्धार्थ गौतम म्हणजे भगवान बुद्ध जेव्हा या जेतवनामध्ये येत आहे श्रावस्तीमध्ये, तेव्हा काही भिक्षूंनी सांगितलं होतं की देवदत्त तुमच्या भेटीसाठी, तुमच्या दर्शनासाठी येत आहे. परंतु भगवान बुद्धांनी म्हटलं की हा माझ्या दर्शनासाठी इथपर्यंत पोहोचणार मध्ये तिकून म्हणतात पालखी ठेवलेली आहे रस्त्यावर, तिकडून एका इकडून हातपाय धुत आहेत त्याचे ते लोक आणि एका इकडून दलदल आहे. आणि त्याने तिकडे पाय म्हणजे उतरावा होता त्या सरोवराच्या बाजून, तर तिकडे न उतरवता त्याने इकडे पाय टाकला, तर त्याचा पाय बरोबर कुठे गेला, दलदलीमध्ये गेला आणि पुराच्या पुरा तो जमिनीमध्ये घुसून गेला. अशा प्रकारे देवदत्ताचा मृत्यू सुद्धा आहे. अशा प्रकारे ह्या दोन महत्वाच्या घटना ह्या पौर्णिमेला, ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेला आहे. तर मी तुम्हाला ह्या दोन्ही घटना थोडक्यात खूपच शांतपणे सांगितल्या आणि तुम्ही सुद्धा खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.